नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे वीस मार्च दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दोन हजार पंचवीसची जी काय डब्ल्यू पी एल झाली म्हणजेच वुमन्स प्रीमियर लीग, महिला प्रीमियर लीगची जी काही झालेली आहे तिसरी आवृत्ती दोन हजार पंचवीसमध्ये, ती लीग कोणत्या संघाने जिंकलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी मुंबई इंडियन्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि मुंबई इंडियन्सने या ठिकाणी डी सीचा पराभव केलेला आहे, म्हणजेच दिल्ली कॅपिटलचा पराभव करत या ठिकाणी दुसऱ्या वेळेस हे टायटल जिंकलेलं आहे डब्ल्यू पी एलचं. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? खालीलपैकी कोणते देश अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशासह फाईव्ह आईज अलायन्सचे सदस्य देश आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणकोणते देश? तर पर्याय क्रमांक ए युनायटेड किंगडम, पर्याय क्रमांक बी कॅनडा आणि पर्याय क्रमांक सी न्यूझीलंड. हे तीनही देश या ठिकाणी ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका सोबत फाईव्ह आईज अलायन्सचे सदस्य देश आहेत. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. डोनाल्ड ट्रम्प यांच्या अध्यक्षतेखाली अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणामध्ये झालेल्या बदलांमुळे फाईव्ह आईज इंटेलिजन्स अलायन्सला आव्हानांचा सामना करावा लागत आहे. दुसरा पॉईंट, ही एक गुप्त आणि शक्तिशाली गुप्तचर आदान प्रदान अलायन्स आहे, म्हणजेच युती आहे आणि एकोणीसशे शेहेचाळीसच्या U K U S A करारावर आधारित दुसऱ्या महायुद्धानंतर या अलायन्सची स्थापना करण्यात आलेली होती. जशा प्रकारे हे आहे फाईव्ह आईज अलायन्स, अशा प्रकारे नाईन आईज अलायन्स देखील आहे, फिफ्टीन आईज अलायन्स देखील आहे. त्याच्यामध्ये कोणकोणते देश आहेत तर लक्षात घ्या, फाईव्ह आईजमध्ये आहेत आपण आताच पाहिलं America, U K, Canada, Australia आणि न्यूझीलंड. या ठिकाणी नाईन आईज कंट्रीजमध्ये एक्स्ट्रा चार देश आहेत. कोणकोणते? हे तर पाच आहेतच आहे, सोबत चार कोणकोणते आहेत? डेन्मार्क, फ्रान्स, हॉलंड आणि नॉर्वे. आणि चौदा आईज कंट्रीजमध्ये या ठिकाणी हे नऊ आहेत आणि एक्स्ट्रा या ठिकाणी पाच कोणकोणते आहेत तर जर्मनी, बेल्जियम, इटली, स्वीडन आणि स्पेन. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर पाच देशांची युती, नऊ देशांची युती आणि चौदा देशांची युती असं मराठीमध्ये सोपं जाईल तुम्हाला ऐकायला. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये कॅनडा देशाचे चोवीसावे नवीन पंतप्रधान म्हणून कोणी शपथ घेतलेली आहे? शपथ घेणे म्हणजेच ओथ घेणे. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मार्क कार्नी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मार्क कार्नी असं त्यांचं नाव आहे. चोवीसावे या ठिकाणी प्राईम मिनिस्टर बनलेले आहेत, पंतप्रधान बनले आहेत कॅनडा या देशाचे. लक्षात घ्या, हा प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा आहे, देश महत्त्वाचा आहे, चर्चेमध्ये खूप राहिलेला आहे. पर्याय क्रमांक सी मार्क कार्नी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न आहे महत्त्वाचा देश आणि त्या देशाचे बदलण्यात आलेले पंतप्रधानाबद्दल. तर लगेच दोन हजार पंचवीस मध्ये बाकीच्या वेगवेगळ्या देशांचे जे काही बदललेले किंवा नवनिर्वाचित पंतप्रधान आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. मालीचे आहेत अब्दुल्लाह मैगा, नामिबियाचे आहेत नेतुब्बो नंदी नदैतवा, सिरियाचे आहेत मोहम्मद अल बशीर, फ्रान्सचे आहेत फ्रेंको इस बायरू, आइसलँडचे आहेत क्रिस्टन फ्रॉस्टॅडिटोर, टोंगाचे आहेत एसाके वालू एके, लेबनॉनचे आहेत नवाफ सलाम, आयर्लंडचे आहेत मायकेल मार्टिन आणि कॅनडाचे आहेत मार्क कार्नी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, फणसाड वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आपल्या महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत फणसाड वन्यजीव अभयारण्य स्थित आहे. तीन चार एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. महाराष्ट्र राज्यातील रायगड जिल्ह्यातील फणसाड वन्यजीव अभयारण्याजवळ नुकतीच पहिली मध काढणी या ठिकाणी करण्यात आली आहे. हे संवर्धन तज्ज्ञ, निसर्गशास्त्रज्ञ आणि आदिवासी समुदायांसाठी एक यश यश आहे, सक्सेस आहे. तिसरा पॉईंट, फणसाड वन्यजीव अभयारण्य हे महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील मुरुड भागामध्ये स्थित आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, पश्चिम घाटाच्या किनारी वनपरिसंस्थेचे संरक्षण करण्यासाठी याची या ठिकाणी निर्मिती करण्यात आलेली होती. तर पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. महाराष्ट्र आपल्या राज्याबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली एक मे एकोणीसशे साठला. याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना झाली. मुख्यमंत्री आहेत नवीन देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या संस्थेने अंतराळ मोहिमांसाठी Vikram three two zero one आणि कल्पना थ्री टू झिरो वन हे हायस्पीड मायक्रोप्रोसेसर डेव्हलप केलेलं आहे, विकसित केलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इस्रो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, इस्रो आणि सेमीकंडक्टर लॅबोरेटरीने अवकाश अनुप्रयोगांसाठी Vikram three two zero one आणि कल्पना थ्री टू झिरो वन हे दोन स्वदेशी थ्री टू बीट मायक्रोप्रोसेसर या ठिकाणी विकसित केलेले आहे. कोणी विकसित केले आहे, कोणत्या संस्थेने? तर इस्रोने. तर इस्रोबद्दल बिलकुल विसरून जायचं नाही. लिहून घ्या, फुल फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय अंतराळ संशोधन संस्था. स्थापना झाली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला. संस्थापक आहेत विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत व्ही नारायणन आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, भारताने इतर देशांच्या उपग्रहाच्या प्रक्षेपणातून किती कोटी डॉलर कमावलेले आहेत? खूप चांगला या ठिकाणी हा या ठिकाणी मुद्दा आहे. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जवळपास या ठिकाणी चौदा पूर्णांक तीन कोटी यू एस डी डॉलर एवढं या ठिकाणी अर्निंग झालेली आहे. कोणाच्या मार्फत? तर इतर देशांच्या उपग्रहाच्या प्रक्षेपणातून, बरोबर. या ठिकाणी जर तुम्हाला असं विचारलं सर्वात जास्त पाठवलेले उपग्रह कोणत्या देशाचे आहेत, तर एक नंबरला आहे अमेरिका, जवळपास दोनशे बत्तीस सॅटेलाइट या ठिकाणी लॉन्च केलेले आहेत. दोन नंबरला आहे इंग्लंड, त्र्याऐंशी उपग्रह. तीन नंबरला आहे सिंगापूर, एकोणीस उपग्रह आणि चार नंबरला आहे कॅनडा, आठ उपग्रह. पाहूया पुढचा प्रश्न, जागतिक चिमणी दिवस म्हणजेच वर्ल्ड स्पॅरो डे हा दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्याच दिवशी वीस मार्चला या ठिकाणी दरवर्षी जागतिक चिमणी दिवस म्हणून आपण साजरा करतो. आणि जर तुम्हाला असं विचारलं पहिला जागतिक चिमणी दिवस केव्हा साजरा करण्यात आला, तर वीस मार्च दोन हजार दहा रोजी पहिला जागतिक चिमणी दिवस साजरा करण्यात आला. आज वीस मार्चला अजून एक दिवस असतो इंटरनॅशनल डे ऑफ हॅपीनेस म्हणजेच आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून आपण देखील साजरा करतो वीस मार्चला. ठीक आहे, दोन्हीही गोष्टी कशा संदर्भात आहेत? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक मार्चला दोन दिवस असतात, शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. तीन मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. चार मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. दहा मार्चला सी I S F स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी बारा मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी तेरा मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर पंधरा मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. अठरा मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. वीस मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. बावीस मार्च जागतिक जल दिवस. तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस. चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि सत्तावीस मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. एशियन गेमिंग शिखर परिषद हे जे काही समिट झालेलं आहे कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली होती? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, फिलिपिन्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर फिलिपिन्स देशाच्या अंतर्गत या ठिकाणी एशियन गेमिंग शिखर परिषद आयोजित करण्यात आली होती. प्रश्न आहे समिटबद्दल, शिखर परिषदेबद्दल. तर लगेच लेटेस्ट दोन हजार पंचवीस मध्ये जे काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या परिषदा झाल्या त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, वर्ल्ड ग्रीन इकॉनॉमी समिट दोन हजार चोवीस झालं यू ए ई मध्ये. सतरावी ब्रिक्स समिट झाली ब्राझीलमध्ये. बावीसावा दिव्य कला मेळा भरवण्यात आला नवी दिल्लीमध्ये. आदी महोत्सव दोन हजार पंचवीस नवी दिल्लीमध्ये.
चव्वेचाळीसाव्या क्रमांकाचं मराठवाडा साहित्य संमेलन भरवण्यात आलं संभाजीनगरमध्ये. आठव्या क्रमांकाची हिंद महासागर परिषद दोन हजार पंचवीस ओमनमध्ये. आयफा पुरस्कार दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला जयपूरमध्ये. वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंट समिट दोन हजार पंचवीस झालं भारतामध्ये आणि एशियन गेमिंग शिखर परिषद आयोजित करण्यात आली आहे फिलिपिन्समध्ये. पुढचा प्रश्न, अंतराळवीर सुनीता विल्यम्स सर्वाधिक वेळ अंतराळात राहणाऱ्या कितव्या क्रमांकाच्या अमेरिकन व्यक्ती ठरलेल्या आहेत? लक्षात घ्या, दुसऱ्या क्रमांकाच्या अमेरिकन या ठिकाणी व्यक्ती ठरले आहेत. कोण? सुनीता विल्यम्स. कशासाठी? सर्वाधिक वेळ अंतराळात राहणाऱ्या या रँकिंगच्या यादीमध्ये दुसऱ्या क्रमांकाच्या अमेरिकन व्यक्ती ठरलेले आहेत. मग एक नंबरला कोण आहेत त्याच्यावरती सुद्धा आपण नजर टाकूया. सुरुवातीला लिहून घ्या, पाच जून दोन हजार चोवीस रोजी स्टार लायनर यानातून या दाखल झाल्या. एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्पेसएक्स ड्रॅगनने या ठिकाणी या परत आले आहेत. एकूण दोनशे शहाऐंशी दिवस अंतराळामध्ये वास्तव्य केलं आहे यांनी. आत्तापर्यंत तीन वेळा अवकाश यात्रा यांनी केलेली आहे. आत्तापर्यंत एकूण सहाशे आठ दिवस वास्तव्य त्यांनी वरती केलेलं आहे आणि सर्वाधिक वेळ अंतराळात राहणाऱ्या दुसऱ्या अमेरिकन व्यक्ती त्या ठरलेल्या आहेत. पहिल्या कोण आहेत? पेगी विटसन, सहाशे पंच्याहत्तर दिवस आणि या ठिकाणी दुसऱ्या ठरल्या आहेत सुनीता विल्यम्स, अमेरिकेच्या आहेत, सहाशे आठ दिवस. सर्वात जास्त काळ कोण आहेत? तर रशियाचे ओलेग कोनेन्को असं त्यांचं नाव आहे, आठशे अठ्ठ्याहत्तर दिवस. क्लिअर? पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या आशियाई चित्रपट पुरस्कारांमध्ये कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक D, All We Imagine as Light हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. काय? All We Imagine at Light या चित्रपटाला या ठिकाणी आशियाई चित्रपट पुरस्कार दोन हजार पंचवीस या सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दोन हजार पंचवीस सव्वीस साठी दोन पूर्णांक पाच लाख कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे, बजेट सादर केलेला आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, राजस्थानमधील कोणत्या व्याघ्र प्रकल्पामध्ये अलीकडेच एक दुर्मिळ कॅराकल या ठिकाणी आढळून आलेला आहे? पर्याय क्रमांक बी, मुकुंद्रा हिल्स व्याघ्र प्रकल्प. विशेष म्हणजे पर्याय क्रमांक ए रणथंबोर हे राजस्थानमध्ये आहे, पर्याय क्रमांक सी रामगड विषधारी व्याघ्र प्रकल्प हे देखील राजस्थानमध्ये आहे आणि पर्याय क्रमांक डी सरिस्का व्याघ्र प्रकल्प हे देखील या ठिकाणी राजस्थान राज्यामध्ये स्थित असलेलं व्याघ्र प्रकल्प आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? मुकुंद्रा हिल्स व्याघ्र प्रकल्प. शेवटचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. चार दशकांच्या युद्धानंतर आर्मेनिया आणि टिंबटिंब यांनी शांतता करारावर सहमती दर्शवली आहे. तर पर्याय क्रमांक ए, ए फॉर अझरबैजान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चार दशकांच्या युद्धानंतर आर्मेनिया आणि अझरबैजान या दोन देशांनी या ठिकाणी पीस कमिटीवरती सहमती या ठिकाणी दर्शवलेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कांगेर व्हॅली राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तमिळनाडू, आंध्र प्रदेश, छत्तीसगड की मध्य प्रदेश? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक मार्चला दोन दिवस असतात, शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. तीन मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. चार मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. दहा मार्चला सी I S F स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी बारा मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी तेरा मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर पंधरा मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. अठरा मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. वीस मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. बावीस मार्च जागतिक जल दिवस. तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस. चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि सत्तावीस मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?